कर्नाटकचे खासदार प्रज्वल रेवण्णा यांचा सेक्स स्कँडल चांगलाच व्हायरल होत आहे. प्रज्वल देशातून फरार झाला असला तरी त्याचे कारनामे एकावरून एक समोर येत आहे. दरम्यान एका 44 वर्षीय महिलेने प्रज्वलचा पर्दाफाश केला आहे. पंचायत सदस्य असलेल्या या महिलेने प्रज्वलवर मोठा आरोप केला आहे. महिलेचे म्हणणे आहे की प्रज्वलने बंदुकीच्या जोरावर तिच्यावर जबरीने बलात्कार केला आणि पतीला मारण्याची धमकी दिली. मात्र प्रज्वल येथेच थांबला नाही. प्रज्वलकडे महिला मदतीसाठी आली. महिलेने 1 मे रोजी गुन्हे अन्वेषण विभागाकडे CID तक्रार दाखल केली असून प्रज्वलवर IPC कलम 376 अंतर्गत बलात्काराचा आरोप केला आहे. पंचायत सदस्य महिला राजकारणी म्हणतात की 2021 मध्ये काही महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना वसतिगृहात जागा आवश्यक होत्या. या संदर्भात ही महिला प्रज्वलला त्याच्या कर्नाटकातील हसन येथील राहत्या घरी भेटीसाठी आली होती. तळमजल्यावर अनेकांची गर्दी होती, त्यामुळे कर्मचाऱ्यांनी महिलेला पहिल्या मजल्यावर जाण्यास सांगितले. पीडित महिलेच्या म्हणण्यानुसार प्रज्वलने तिला बेडरूममध्ये नेले आणि दरवाजा बंद केला. महिलेने नकार दिल्यावर प्रज्वलने सांगितले की तुझ्या पतीमुळे माझ्या आईला विधानसभा निवडणुकीचे तिकीट मिळाले नाही. तुमच्या पतीला कमी बोलायला सांगा. प्रज्वलने महिलेला धमकावत तुला आणि तुझ्या पतीला राजकारणात टिकायचं असेल तर माझ्याशी शारीरिक संबंध ठेव असे सांगितले. महिलेला नकार दिल्यावर प्रज्वलने बंदूक दाखवून तुला आणि तुझ्या नवऱ्याला मारून टाकू असे सांगितले. अशा स्थितीत प्रज्वलने महिलेवर जबरदस्तीने बलात्कार केला आणि त्याचा व्हिडिओ बनवला. प्रज्वलने महिलेला सांगितले की तिने तोंड उघडले तर व्हिडिओ हा लीक करेल. एवढेच नाही तर महिलेच्या म्हणण्यानुसार प्रज्वल अनेकदा महिलेला फोन करून व्हिडिओ लीक करण्याची धमकी देत असे आणि तिच्यावर बलात्कार करायचा अशी धमकी देत आणि तिच्यावर बलात्कार करायचा. प्रज्वलने अनेक वेळा महिलेवर बलात्काराचा व्हिडिओ बनवला होता. 24 एप्रिल रोजी प्रज्वल रेवण्णाची सेक्स स्कँडल समोर आला होता. दरम्यान प्रज्वल जर्मनीला गेला. 26 एप्रिल रोजी प्रज्वलच्या हसन या संसदीय जागेवर मतदान झाले. अशा परिस्थितीत प्रज्वल रेवण्णाच्या सेक्स स्कँडलने सत्तेच्या गल्लीतही जोर पकडला. त्यानंतर JDSने प्रज्वलची पक्षातून हकालपट्टी केली. Bureau report, Vidarbha news, Amravati.